GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गांच्या सुट्ट्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे कालच अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणत्या त्या सुट्ट्या शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना मिळणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजीचा म्हणजे कालचाच हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. गोपाळकाला, दहीहंडी व अनंत चतुर्दशी निमित्तानं स्थानिक सुट्टी जाहीर करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या अनुषंगानं गोपाळकाला, दहीहंडी आणि अनंत चतुर्दशी या दिवशी सुट्टी देण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की दिनांक 18 सप्टेंबर 1996 अन्वये मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी या दिवशी आणि सन 2007पासून गोपाळकाला दहीहंडी निमित्तानं मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यासाठी स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येते. त्यानुसार सन 2025मध्ये पुढीलप्रमाणे म्हणजेच गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशी या दिवशी 16 ऑगस्ट 2025 आणि 6 सप्टेंबर 2025 रोजी शासकीय निमशासकीय कार्यालयांना स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. या अनुषंगानं हे आदेश जे आहेत ते मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयांना लागू राहतील. या अनुषंगानं ही सुट्टी जी आहे गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशी 16 ऑगस्ट 2025 आणि 6 सप्टेंबर 2025 ही सुट्टी स्थानिक सुट्टी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. त्यामुळे निश्चितच ही राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. या काळात शासकीय कार्यालय जे आहेत ती कार्यालय बंद असणार आहेत. तर ही 2 दिवसाची सुट्टी देण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.